बोलो बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की, तापी मैया की.
25 कोटीच्या 24x7 अशा पाणी पुरवठा योजनेचं पाणी टेस्टिंगचं काम इथे झालेलं आहे. ते पाणी इथे आपल्या फिल्टर प्लॅनवर इथे येऊन पोहोचलेलं आहे. आता 2 वाजता आहे, 2 वाजेच्या दरम्यान इथे पाणी इथे आलं आहे. त्याबद्दल मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्या काळात ही योजना मंजूर झालेली आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, राज्याचे जलसंपदा मंत्री आमचे नेते की ज्यांच्या प्रयत्नामुळे ही योजना मंजूर झाली आहे असे आदरणीय आमदार गिरीशभाऊ महाजन, त्यानंतर वस्त्र उद्योग मंत्री आणि तालुक्याचे आमदार की ज्यांचेही प्रयत्न या योजनेसाठी लाभले आम्हाला वारंवार तिथे आम्ही प्रयत्न त्यांच्याकडे केले, त्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. अशा तालुक्याचे आमदार आदरणीय आमदार संजयजी सावकारे साहेब, राज्याचे पाणी पुरवठा मंत्री तथा या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, त्यानंतर जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर आयुष प्रसाद साहेब, त्यानंतर DPO Janardanji Pawar साहेब, त्यानंतर या नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आदरणीय सचिनजी राऊत साहेब, पाणी पुरवठा अभियंता ज्ञानेश्वरजी पवार, या आमचे पाणी पुरवठ्याचे मुकदम आदरणीय मुख्तारभाई, त्यानंतर निलेश झांबरे, पाणी पुरवठ्याचे संपूर्ण कर्मचारी, त्यानंतर ही ज्या योजनेचं कंत्राटदार जे आहे ते आपले शहा कंपनी आणि त्यांचे इथे मॅनेजर जे आहे ते आदरणीय गोकुळजी मुंडे, त्यांचे संपूर्ण सहकारी आणि या वरणगावकर जे आहे इथे उपस्थित पाणी पुरवठा विभागाचे एकूण एक कर्मचारी, नगरपालिकेचा एकूण एक कर्मचारी, संजू माळी असेल, गंभीर कोळी असेल, गणेश कोळी असतील, त्याच्यानंतर रशीद भाई असेल, त्यानंतर सर्व जे आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये या योजनेचं जे आहे त्या योजनेचा त्या माध्यमातून हिच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा मदत हिच्यात लाभली. सर्वात महत्वाची मदत आपले पत्रकार, सर्व पत्रकार जे आहे लोकमतचे बाळासाहेब असतील, पुण्यनगरीचे सुरेश महाले असतील, दिव्य मराठीचे सुनील वानखेडे असतील, आमचे सुनील पासपोर्ट साहेब आहे TV9 टीव्हीचे युट्यूबचे, त्यानंतर मनोहरजी लोणे साहेब आहे, सकाळचे विनोदजी मास्टर आहे, त्यानंतर आपले सुरेश महाले साहेब आहे, त्यानंतर अजून या गौड आहे, त्यानंतर अजय जयस्वाल आहे, त्याच्यानंतर संपूर्ण कर्मचारी जे आहे त्या पत्रकारांचे मी मनापासून इथे धन्यवाद मानतो. या हिच्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये बसले चांगल्या हिच्यामध्ये यांनी जी मदत लाभली त्या मदती तिच्यात चांगल्या पद्धतीने आम्हाला इथे मिळाली आहे. पाणी तर इथे आलाय, परंतु यामध्ये ज्या ज्या हिच्यामध्ये जे जे राहून गेले असतील, जे सहकारी असतील वरणगाव शहरातले 60,000 लोकसंख्येपैकी 59,050 या 59,500 लोकांनी एक चांगल्या पद्धतीमध्ये हिच्यामध्ये आम्हाला सहकार्य त्या माध्यमातून केलं. त्या वरणगावकरांचा मी मनापासून ऋणी आहे, त्यांचा आभार आहे. आमचा संकल्प आहे, आम्ही हिच्यावर थांबणार नाहीये. वरणगावकरांना जिथपर्यंत 24 तास पाणी मिळणार नाहीये तिथपर्यंत आमचा लढा सुरू राहणार आहे. आज हे पाणी आलाय, पाणी हे कमीत कमी 1 ते 1.5 महिना तरी लवकरात लवकर पाणी कसं येईल, त्या प्रशासन आता झोपी गेलं नाही पाहिजे, नाही तर पाणी आलं राहिलं विचार न करता प्रशासनाच्या आम्ही मागे लागू. हे पाणी लोकांच्या दारापर्यंत तापीचं पाणी कसं येईल त्यासाठी सुद्धा आम्ही त्यांच्या मागे लागू. आणि याच्यात दुसरा महत्वाचा एक पार्ट आलाय, तो म्हणजे लोड वाढवणे MSCBचा. तिथे कटोऱ्याच्या जॅकवेलवरती तो डबल लोड वाढल्यानंतर डबल मोटरी जे आहे त्या चालतील. आता या नवीन पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनच्या नवीन पाईपलाईनद्वारे हे पाणी या वरणगावकरांना इथे सिद्धेश्वर नगरच्या फिल्टर प्लांटवर इथे येऊन पोहोचलेला आहे. त्याकरता आम्हाला आजचा दिवस हा अति आनंद आहे. आज हनुमान जयंती आहे. आज भीमशक्ती रूपामध्ये, आज हनुमानाच्या शक्तीमध्ये आज हे पाणी जे आहे ते मोठ्या एका स्ट्रोकमध्ये हे पाणी हिच्यामध्ये या वरणगावकरांच्या जॅकवेलवरती इथे आलेलं आहे. त्याकरता आम्ही संपूर्ण पाणी पुरवठा योजनेचं काम झाल्यानंतर म्हणजे प्रतिभानगरची टाकी असेल, आस्थानगरची टाकी असेल, त्याच्यानंतर पवननगरचा टाकी असेल, तिथे पाईपलाईनचा हा संपूर्ण काम झाल्यानंतर एक मोठं शानदार उद्घाटन या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या प्रयत्नांनी योजना मंजूर झाली आहे, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, नामदार संजय भाऊ सावकारे, गुलाबराव पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये CR Patil साहेबांचा सुद्धा मी नाव मनापासून धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी या योजनेसाठी मोठ्या पद्धतीत फॉलोअप केला, त्यांच्याकडे स्वतःहून फोन येत. आणि जॅकवेल सुद्धा आता उर्वरित जो निधी आहे तो केंद्राच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या वरणगाव पाणी पुरवठा योजनेला त्या माध्यमातून देणार आहे. त्याकरता हे जे पाणी आलंय हे तापी माई आपल्या वरणगाव शहरामध्ये इथे नवीन पाणी पुरवठा पाईपलाईनद्वारे इथे आली आहे. अनेक अडचणी आल्या, त्या अडचणी पार करत करत अनेक नाटाळांचं नाट लागलं, ते नाट बाजूला सारत सारत आज हे पाणी इथे आलाय. या पाण्याचं संपूर्ण श्रेय कोणाचं असेल तर ते हे आमचे सर्व जे कार्यकर्ते आहे, या कार्यकर्त्यांना मी एका आवाजात देत होतो. त्यावेळी या कार्यकर्ते सर्व काम धंदा सोडून आपल्या या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग होते. आंदोलनाचं काय असते, लोक म्हणतात, विरोधक म्हणतात की हे सत्ताधारी असल्यावर सुद्धा आंदोलन करतात, परंतु काही काही वेळा अधिकाऱ्यांची ही भूमिका जी असते ती अत्यंत कठोर स्वरूपाची असते, जनतेच्या हिताची असते. त्याकरता त्यांना झुकवण्यासाठी त्या अधिकारीशाहीच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन जे आहे त्या माध्यमातून याच्यामध्ये आम्ही आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला आज खऱ्या अर्थाने यश आलंय. आंदोलनामुळे हे पाणी त्या माध्यमातून वरणगावकरांना सुटलाय. नाहीतर या जर कधी पाठपुरावा जर कधी नसता तर मला असं वाटते की हे पाण्याची योजना 2020 ला चालू झाली नसती. परंतु आम्ही जिद्द सोडली नाहीये आणि अजून आम्ही जिद्द सोडणार नाहीये. हे पाणी वरणगावकरांना 24 तास कसं मिळेल इथपर्यंत आमचा लढा राहणार आहे. अर्ध्यातून आम्ही लढा सोडणार नाहीये. त्याकरता वेळ प्रसंगी वरणगावकरांसाठी कुठे पण काही पण आम्ही त्या माध्यमातून करायला तयार आहे. त्याकरता या योजनेचं संपूर्ण श्रेय ज्यांनी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलन केलं संपूर्ण इथे शहराध्यक्ष सुनील बोमाळे, उपनगराध्यक्ष.